नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी भेंडी बनवणार आहे, तेही लसूण आणि शेंगदाण्याचं कूट टाकून असं मस्त मुलांच्या डब्याला देण्यासाठी ही भेंडी आज मी बनवणार आहे. त्यासाठी घेतलेलं आहे हे 2 कांदे कापून घेतलेले आहे आणि 10-12 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची कापून घेतलेली आहे बारीक तुकडे करून आणि ही भेंडी स्वच्छ धुवून मस्त अशी कापून घेतलेली आहे. हे बघा, इकडे मी गॅसवर लोखंडाची कढई ठेवलेली आहे, त्यात आपल्याला भेंडी बनवायची आहे. तर भेंडी आपल्याला छान मस्त अशी भाजून घ्यायची आहे. पहिल्यांदा आपल्याला ह्या भेंडीला चांगली अशी खरपूस भाजायची आहे. चांगली भेंडी भाजली ना मग भेंडी आपली चिकट होत नाहीये आणि भेंडीची चव सुद्धा बदलते आपल्या. तेल वगैरे काहीच टाकायचे नाही, हाय अशी ही भेंडी आपल्याला चांगली मस्त भाजून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी आपली भेंडी मस्त खरपूस अशी भाजून झालेली आहे. आता आपण भेंडी काढून घेणार आहे. हे बघा, आपण त्याच कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता थोडंसं टाकून घेऊया आपण. मोहरी टाकलेली आहे, मी थोडासा लसूण टाकलेला आहे. लसणाचा वापर मी भेंडीत जास्त केलेला आहे कारण लसूण छान लागतो आपल्या भेंडीमध्ये. लसूण लाल झालेला आहे, आपण कांदा टाकून घेऊया. आणि मिरची सुद्धा आपल्याला ह्यातच टाकून घ्यायची. कांदा मिरचीला आपण छान खरपूस लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. आज आपण या भेंडीला टोमॅटोचा वापर करणार नाहीये, फक्त मस्त अशी कूट घालून लसूण कुटाचीच आज आपल्याला ही भेंडी बनवायची आहे. हे बघा, कांदा मिरची चांगलं तळलेलं आहे. आता टाकून घेऊया आपण भेंडी. भेंडीला आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे कांदामध्ये. आपल्याला मीठ लगेच टाकायचं नाहीये कारण भेंडी मीठ लगेच टाकलं ना भेंडी लई चिकट होती जास्त, त्याच्यामुळे मीठ आपल्याला थोडी भेंडी आपली शिजल्याच्या नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे.
हे बघ, हे अशीच हलवून हलवून आपल्याला एकदम भेंडी छान अशी कोरडी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण मीठ आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपण जास्त बारीक नाही, ओबडधोबड आपण ह्या भेंडीला मस्त असं शेंगदाण्याचं कूट टाकून ही भेंडी बनवणार आहे. आता छान मस्त परतून झालेली आहे. आपण एक 5 मिनिट हिला झाकून ठेवणार आहे. आता मीठ आणि कूट आपल्याला टाकून घेतलेलं आहे. छान आपल्याला हिला परतून घ्यायची आहे. भरपूर असं मोठाड कूट टाकून ही भेंडी छान अशी बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मुलांना आवडणार आहे भाजी म्हटलं तर भेंडीच आहे. प्रत्येक लहान मुलांना भेंडी आवडते, त्यासाठी असं भरपूर शेंगदाण्याचं कूट, असं दाणेदार कूट टाकून बनवा, अजून आवडीने खातील. तर भेंडी शिजलेली आहे आपली. मग आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू अशाच एक छानशा छोट्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.